राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भूमी टॉवरमध्ये महिलांचे हळदी कुंकू व मुलांच्या कलागुणांना वाव देत भक्तिभावात गणेश उत्सव. कामोठे सेक्टर छत्तीस भूमी टॉवरमध्ये सोसायटीच्या गणेशोत्सवामध्ये रहिवाशांनी भक्तिभावात गणेश उत्सवाचे आयोजन करत महिलांचे हळदी कुंकू व मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देत भक्तिभावात उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पहिला दिवस पाहावयास मिळाला. भूमी टॉवरमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध स्पर्धांचे नृत्य, गायन, वक्तृत्व, विविध सांस्कृतिक पोशाख अशा अनेक उपक्रमात लहानग्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यात येथील पालकांचे प्रोत्साहन मिळत आहे. महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. भक्तिमय वातावरणात महिलांनी एकत्र येत हळदी कुंकूमध्ये सहभाग घेतला. भेटवस्तूऐवजी घरात वापरात येणाऱ्या खाद खाद्यपदार्थातील रवा व साखरेचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन करणाऱ्या भावना सरदेसाई यांनी मुलांना श्री गणेशावर माहितीबाबतचे विविध आधारित प्रश्न विचारले. धार्मिक ज्ञान मुलांमध्ये रुजावे या अनुषंगाने मुलांनीही उत्तम प्रतिसाद दर्शवला. रहिवाशांच्या उपस्थितीत आणि सहयोगातून गणेशोत्सवाचा पहिला दिवस महाआरती व तीर्थप्रसादासह आनंद भक्तियुक्त राहिला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे, पनवेल.
आपण आहोत कामोठे येथील भूमी टॉवर मध्ये. या ठिकाणी गणेश उत्सवाचा भक्तिभावात या ठिकाणी आज पहिल्या दिवशी संपन्न होताना आपण पाहत आहोत. आजचा दिवस हळदी कुंकू महिलांनी अतिशय एकमेकांना औक्षण करत आणि विशेष म्हणजे भेट वस्तूंच्या ऐवजी घरातील खाद्यपदार्थ वाटप करत आणि मुलांच्या कलागुणांना वाव देत या ठिकाणी गणेश उत्सव पहिल्या दिवशी आरती झाली. अ, फळ वाटप असेल, अ, आरोग्याला पोषक असं अ, प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला. काय सांगाल, आजचा पहिल्या दिवशी गणेश उत्सवाचा भक्तिभाव कसा राहिला?
आमच्या इथे दरवर्षी हळदी कुंकू करण्याची प्रथा पहिल्यापासून आहे. म्हणजे ज्या दिवसापासून आम्ही गणपती बसवतो त्या दिवसापासून आमच्याकडे हळदी कुंकू ठेवतात. पण आम्ही इतक्या म्हणजे घरगुती जे लागणारे साहित्य जे आहे धान्य, ते आम्ही इथे वाटप करतो किंवा ते उपयोगी पडतं म्हणून. आणि स्टीलचे डबे वगैरे सगळं देण्यात काही अर्थ नाही, कोणी वापरतं कोणी नाही वापरत. म्हणून आम्ही एक आयडिया केली की घरी आपलं धान्य हे हमेशा वापरत येतं, त्याच्यामुळे आम्ही हळदी कुंकू केलेला आहे.
या ठिकाणी भेटवस्तू ह्या वापरात येतात नाही आहेत, त्याऐवजी यांनी या ठिकाणी घरातील खाद्यपदार्थ या ठिकाणी हळदी कुंकूला प्रत्येकाला भेट दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे मुलांच्या कलागुणांना वाव देत निवेदिकांनी गणपती बाप्पावरती अनेक प्रश्न विचारले. मुलांचं स्किल, एक आत्मविश्वास वाढवण्याचं काम आज या गणेशोत्सवा प्रसंगी झालं. काय भावना व्यक्त कराल?
अ, नमस्कार. अ, सर्वांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अ, कसं आहे की अ, आजकाल मो मोबाईलच्या आहारी खूपच गेले आहेत मुलं आणि अ, त्याच्यामुळे त्यांचं लक्ष बाकी वाचण्यात किंवा असं आपलं मायथॉलॉजिकल जे काय आहे आणि पौराणिक कथा वगैरे आहे त्यांच्याबद्दल तेवढंसं नॉलेज त्यांना अ, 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 एवढी त्यांची इच्छा होत नाही त्याबद्दल जाणा जा- जाणून घेण्याची. अ, कारण सध्या ते टेक्नॉलॉजी आणि याच्यामध्येच अ, इतके बिझी असतात आणि सध्याचं जे अ, आयुष्य आहे त्यांचं ते खूप अ, व्यस्तही असतात तसे बघितलं तर. तर अ, असे जे आपले गणेश गणेशोत्सव आहे किंवा तत्सम जे काही प्रोग्राम असतात आपल्या इथे कार्यक्रम असतात, त्याच्यामध्ये असे थोडेफार प्रश्न वगैरे विचारले तर मुलांना पण इंटरेस्ट वाढतो आणि त्यांचा नॉलेजही वाढतो आणि कुठेतरी ते मम्मी पप्पांचं, आजी आजोबांचंही ऐकतात आणि आजी आजोबांकडनं खूप साऱ्या स्टोरीज वगैरे असे ऐकून घेतात आणि समजून घेतात की कसं कसं काय झालं होतं मागे, अ, आपल्या पौराणिक कथांमध्ये काय काय अ, शिक्षा आपल्याला दिलेली आहे, त्याच्यामार्फत आप- आपण कसं ज्ञानार्जन करू शकतो आणि कसं आपल्या अ, गुणांना वाव देऊ शकतो आणि अ, आपल्या नॉलेजला वाढवू शकतो. सो असे प्रश्न त्याच्यासाठी विचारण्यात आले आणि मुलांनी खूप छान इथे प्रदर्शन केलं. खूप सुंदर त्यांची कलांची प्रस्तुती त्यांनी दिली आणि उत्साहाने सगळे नागरिकांचे जे आमचे रहिवासी आहे भूमी टॉवरचे, सगळ्यांनी खूप उत्साह दाखवून अ, त्याच्यामध्ये भाग घेतला. अ, सर्व महिला इथे उपस्थित राहिल्या, त्या त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा अ, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी सुव्यवस्थापन व्यवस्थित सगळं नियोजन करत या ठिकाणी मुलांच्या कलागुणांना वाव देत त्यांचं व्यक्तिमत्व विकासच्या अनुषंगाने आणि भक्तिभाव या ठिकाणी पाहायला मिळाला. माजी, क्या बताएंगे कि आज जो ब- यहाँ पे गणेश उत्सव में बच्चे लोगों ने बहुत सारे अ, अपने कलागुण दिखाए, इसके पीछे माँ बाप का बहुत बड़ा हाथ दिखाई देता है. क्या बताएंगे भूमि टावर के पालक लोगों के बारे में?
सच में बस माँ पिताजी लोग ज्यादा प्रोत्साहन देते हैं और उन लोग को गाइड करते हैं, बट बच्चे अपने आप इतना टैलेंटेड है, आपस में ही मिलजुल के सीख लेते हैं. हम लोग को तीन घंटे के प्रोग्राम दे देते हैं. जो ओकेशन है, फिफ्टीन अगस्त है तो देशभक्ति का करेंगे और ऐसा गणेश उत्सव है तो धार्मिक का करेंगे और दिसंबर थर्टी फर्स्ट है तो वो ऐसा ही मजा मस्ती वाला करते हैं. और ओकेशन के मुताबिक बच्चे छोटे दिखते हैं, मगर ये तो धमाका बहुत बड़ा.
भूमि टावर के माँ बाप के सहयोग से और बच्चे लोगों के सहयोग से यहाँ पे उत्सव, हर उत्सव मनाया जाता है. अण्णा साहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
धन्यवाद.